तर मुंबई पोलिसांच्या सगळ्या सुट्ट्या या रद्द करण्यात आल्या आहेत. या घडीची मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये आता अलर्ट देण्यात आलेल्या आहे. धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं, त्यासोबतच रेल्वे स्टेशन इकडची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर दहशतवादी हल्ल्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्या पार्श्वभूमीवर सगळीकडेच बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. तर भारताच्या ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानला एकीकडे मोठा दणका दिलेला आहे. दोन चिनी JF-17 लढाऊ विमानं पाडलेली आहेत. खुद्द पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांनीच याची कबुली दिलेली असतानाच सतवारी सांबा आरएसपुरामध्ये पाकचा मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न हा पाहायला मिळालेला. दरम्यान पाकिस्तानचे सगळे हल्ले हे भारताने आता परतावून लावले. या घडीची मोठी अपडेट आहे. ठिकठिकाणी ज्या पद्धतीने भारताने प्रतिहल्ला भारताच्या मार्फत झालेला आहे आणि पाकिस्तानचे ड्रोन्स पाडण्यात आले. दुसरीकडे पाकिस्तानच्या मिसाईल ड्रोन हल्ल्याची माहिती जी आहे ती पंतप्रधानांना देण्यात आली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सातत्याने बारकाईने लक्ष ठेवून आहेत या सगळ्या परिस्थितीकडे. इत्थंभूत माहिती पंतप्रधान मोदींना दिली जाते. पाकिस्तानने भारताच्या दिशेने 8 क्षेपणास्त्र सोडली. पाकची क्षेपणास्त्र भारताने हाणून पाडली आणि या सगळ्याबद्दल पंतप्रधानांना सविस्तरपणे तपशीलवार माहिती दिली जाते. दुसरीकडे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, तिन्ही सेना दलाचे प्रमुख आणि त्यासोबतच CDS chief of defence staff यांच्याशीही सातत्याने संपर्कात आहेत, संवादात आहेत. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर घडामोडींनी वेग घेतलेला आहे. चर्चा सुरू आहेत, संवाद सुरू आहेत. तर इकडे भारताचं चोख प्रत्युत्तर ठिकठिकाणी बघायला मिळतंय. या घडीची मोठी अपडेट आहे. ज्या पद्धतीने पाकिस्तानने ठिकठिकाणी लक्ष्य केलेलं होतं, हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याला भारताने आता चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. मग काश्मीर असेल, त्यासोबतच अन्य काही ठिकाणं जिकडे गोळीबार देखील झालेला होता आणि त्याला चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. पाकिस्तानकडनं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा बारामुल्लामध्ये गोळीबार झाला, ड्रोन हल्ल्यांसह गोळीबार झाला. पाकने जम्मू काश्मीरमधल्या नागरिकांनाच लक्ष्य केल्याचं पाहायला मिळालं. तर पाकिस्तानची संरक्षण यंत्रणा पुन्हा एकदा फ्लॉप ठरलेली आहे. तिकडे क्रिकेट सामन्यालाही या सगळ्या परिस्थितीचा फटका जो आहे तो पाहायला मिळतोय. पाकच्या ड्रोन मिसाईल हल्ल्याच्या प्रयत्नामुळे धर्मशाळामधला सामना जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. पंजाब दिल्ली IPLची मॅच सुरू होती, मात्र फ्लडलाईट्स जे आहेत ते बंद करण्यात आले आणि त्याच्यानंतर हा सामना रद्द केल्याचं BCCI कडनं जाहीर झालं. तर तिकडे महाराष्ट्रामध्ये आता हाय अलर्ट देण्यात आलाय. पाकिस्तानच्या सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांनंतर मुंबई पोलिसांच्या सगळ्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं, रेल्वे स्थानकं इकडची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता लक्षात घेता आता पाकिस्तानच्या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट आहे. तर राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकने 30 पेक्षा जास्त मिसाईल्स डागली. भारतीय सुरक्षा यंत्रणाने सगळी 30च्या 30 मिसाईल्स ही पाडून टाकलेली आहेत. त्यामुळे भारताचं सक्षम आणि चोख प्रत्युत्तर प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतंय. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये देखील पाकिस्तानने 30 मिसाईल्स डागली होती, मात्र भारताने ही सगळी मिसाईल पाडून टाकलेली आहे. राजस्थानच्या जैसलमेरमधनं ही मोठी अपडेट येते. तिकडे भारताने पुन्हा एकदा प्रत्युत्तर दिलेलं आहे. 30हून अधिक क्षेपणास्त्र जी आहेत ती डागलेली होती, मात्र सगळीच्या सगळी पाकची ही क्षेपणास्त्र हाणून पाडण्यात आले. राजस्थानच्या सीमेवर देखील पाकिस्तानकडनं जोरदार गोळीबार होतोय. त्यामुळे एकीकडे मिसाईल्स डागणं आणि दुसरीकडे गोळीबार असा दुहेरी हल्ला हा पाकिस्तानने केलेला आहे. मात्र सडेतोड उत्तर हे भारताने दिलेलं आहे, मग तो गोळीबार असेल किंवा हवाई हल्ला असेल. सोमेश कोलगे यांच्याकडनं अधिक अपडेट जाणून घेऊ. सोमेश, एकीकडे हवाई हल्ला आणि दुसरीकडे गोळीबार, म्हणजे 2 ते 3 ठिकाणून साधारण आता पाकिस्तानने हल्ले करायला सुरुवात केली, पण भारताचं सडेतोड उत्तर पुन्हा एकदा.
हो, नक्कीच. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये
राजस्थानच्या जैसलमेरमध्ये साधारण 30 मिसाईल हे पाकिस्तानने डागले होते अशी माहिती मिळते. त्यालाही भारताने सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि भारताच्या संरक्षण यंत्रणांनी कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ दिलेलं नाहीये. जम्मूमध्ये सुद्धा यशस्वीपणे भारताने सगळे हल्ले परतून रावलेत अशी माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे जिथे जिथे पाकिस्तानकडून कुरापत करण्याचा प्रयत्न झालाय तो पंजाबमध्ये होशियारपूरचा असो, जैसलमेरचा असो किंवा मग आता जम्मूमध्ये 5 प्रमुख ठिकाणी जे पाकिस्तानकडून प्रचंड ड्रोन हल्ले आणि मिसाईल हल्ले करण्यात आले, तर या सर्व ठिकाणी भारताने यशस्वीपणे प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता भारत उत्तरादाखल म्हणून प्रतिहल्ला देखील करणार असंही कळतंय. का लाहोरवरती भारताच्या वतीने आता ड्रोन स्ट्राईक केला गेलेला आहे. दुसऱ्या बाजूला दिल्लीमध्ये आपण पाहिलं की राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे पंतप्रधानांशी बोलतायत, परराष्ट्र मंत्री हे विविध देशांच्या प्रतिनिधींशी, मंत्र्यांशी बोलतायत. कारण सगळ्या जगाचं लक्ष लागलेला असा हा भारत पाकिस्तानचा विषय हा अधिक चिघळताना दिसतोय. पाकिस्तानच्या कुरापतींमुळे तो जास्तीत जास्त चिघळताना दिसतोय. सध्या तरी भारताने कुठल्याही प्रकारे पाकिस्तानचं सैन्य किंवा कुठलाही लष्करी तळ याला तसूभरही नुकसान केलेलं नसताना पाकिस्ताननी स्वतःहून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, भारतावर हल्ले केले. जम्मू काश्मीरामध्ये निष्पाप नागरिकांना पाकिस्तानी बंदुकीनी आणि पाकिस्तानी आर्टिलरी शेलिंगमुळे जीव गमवावा लागला.
खरंय.
त्यामुळे आता निश्चितच त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतही तितक्याच ताकदीने जबाब देतोय असं कळतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.